रस प्यायला ये म्हणलं माय.
फरार काय खेळतोय, आलाय कुठं नाही काय
माझा माझा सोनूला.
नको.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
इकडे पाच झाले ना.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
धर धर, उघडा कर, उघडा कर. हॅलो काय, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज गावात आहे हल्दीना लग्न, तर तिकडेच चाललोय. लेट झालो कारण की मला दाढ पण दुखते. चला बघू, रणजित भाऊनी कॉल केलता. दर्शन शेटने काय आता आलाय तो रात्री कुठून आलाय काय माहीत. भाजी येते काय नाही, करू दे काम करू दे.
मला मला पण करा पाहिजे.
तो लग्न, तू लग्न करायचे
मग काय तसं राहू.
काय माहीत. हा ना, भाजी ना चमचा घे ना, ते काय हाताने वाटत. चल जा, चल जा, चल जा, चल. लय. असा पप्पू अबो विसरला आपल्याला, जाऊ दे, काय बोलू नाही शकत. काय ग,
पापड खाते का? पापड पापड खाते का?
पापड खाते का? हो, पापड पापड खाते का म्हणजे कुणाला विचारतोय नक्की तू? मला विचारतोय का कॅमेरा? हा हा, पाटला नाही तर लगेच यांना गरम व्हायला लागला. काय होतं बघ कसा बसलाय.
गरम किती होतोय?
गरम होतो का तुला?
नाही, थंडी वाजते.
नाही, पण जयदीपचा काय विषय मला असं समजला बा ना.
टेन्शन मध्ये येतो.
टेन्शन मध्ये का
ते कटार आणायचं ना, कटोरी आणले नाही आणली
बारके पोरांना पाठवतो ना म्हणजे एकदा घेऊन जा. काय
जा रे,
आणायचा, तिकडे कुठं टाकू नका.
काय
जागे जा रे.
अरे बारीक पोर.
तर लग्न आहे दोन वर्षात. काय
पुढच्या वर्षी
अरे केस काय दाखवतोय लग्न ना. ओ हो, क्या मुस्का क्या मुस्कान है जैसे.
नाजूक आहे, सोड त्याला. नाजूक आहे, दे. नाजूक आहे तो.
हा ना, नाही व्हिडिओ कॅसेट करतो, कॅसेट पिक्चर बनवायचे,
काय ब्लॉक करतोय?
चित्रपट का?
चित्रपट छा छायाचित्रच बनतात ना काहीतरी असा.
हा,
तेच हवा का ना खातो काम कर ना.
आहे गरमी.
काय गरमी यो बघ. अरे काम करायची ते इथं बसलाय, काय बोलू.
टेन्शन दिलं डायरेक्ट, धक्का दिला मोठा.
टेन्शन कसलं? तोंड काय नाही दाखवी.
चला बस झालं.
हा ये भाजी वाट रे तू.
तयारी करायची पुढच्या वेळेस.
तर काय दादा, आम्ही चाललो कचरा पेट्या आणायला जयदीप बरोबर. आम्हाला मग कसला कसला भारी काम दिलाय का तेव्हा कसला कचरा वाट्या आणायला. काय काय म्हणतो तू या विषयावर?
आपला फायनान्सचं काम आपण अपमान केला आम्ही.
आपण काय करून करून काय आपल्या याच काम करायचं. चला वाहते बघ, रायडर आहेत आमच्या इकडचं. गेली तर कोण काय बोलल का? अशी कामं करीत जा ना थोडीशी. बसू का मी याच्यान? नको चल आता, नको चल. ओ जय
बघ फॉरवर्ड
टाक आतमध्ये, घाबरव ना कुणाला तरी घे ना. मग मगाशी ते होत त्यांच्या बरोबर झाला असं एकदाच घेतला असता आतमध्ये. तर गाईज आता आम्ही चाललो पत्रिकांची व्हिडिओ बनवायला. कुठं जाशील रे?
मामाच्या वरीकडे.
आ नाही ऐकत तिकडे किरण भाऊ पण आहे. मी चाललो, चला बघू कसा विषय आहे. ए त्याला घेतो का?
नवीन आला का?
सात ते सात
नाही ऐकत.
किती आहे?
सात एक.
ये बघ, चल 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 वाला.
इंग्लिश इंग्लिश
हा, ओ बेकार बघा पिये रस रस प्यायला ये म्हणते माय.
रस प्यायला ये म्हटलं मग.
हे बघा पहिले सोय केले थंडायची. फरार का खेळतोय आलाय कुठं नाही काय ते बघा.
डेली ब्लॉग आहे का?
मग
तुझा वाट लागली डेली ब्लॉग करून.
नाही पण त्या जाऊ दे ना, तू याला काला एवढा घेतलाय असा फेकला हो नंतर आता. मग काय काम करायला घेतलाय किरण भाऊनी डायरेक्ट. किरण भाऊनी पहिल्यांदा असा गोल केला.
प्रोफेशनल व्हिडिओग्राफी करायची आता आपण.
मग काय नाही रे ऐकत आता.
हे घे ना जाऊ.
यो बघ.
साधं करा ना.
ही काही एवढी जा.
आम्ही पत्रिकांची व्हिडिओ काढायला आलतो, मग डायरेक्ट पाच काम झालं. हे बघ कसा बसला पाऊस बघा, पा- पावसाने वाटच लावली डायरेक्ट. गाईज आम्ही आलो इकडे कुठेतरी, व्ह्यू बघा कसला खतरी काय हा डायरेक्ट पॉवरफुल नाही. इकडं फोटोशूट चालू आहे आमचा. इकडे गाडी लावली डायरेक्ट कडकच काम आहे. तर गाईज तिकडून आलो व्हिडिओ व्हिडिओ काढून इकडं ना इकडं पाणी भरतोय.
तू मग आपल्याला दिले बरोबर दिले.
हे बघा ना आता आम्ही पाण्यामध्ये खेळायला गोट्या का क्रिकेट खेळायच्या बाजूला.
गोट्या गेला गाईज.
बघा इकडे चिकूटपणा, इकडे चिकूटपणा करीत आहे.
क्रिकेट लवर सगळा लवर आहे, गोट्या लवर.
इकडे पाच झाले ना.
इकडे पाच पाच झालेले पेढे देत नाही आम्हाला.
धर धर उघडा कर उघडा कर उघडा कर
इकडं दोन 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 किलो गावामध्ये वाटलेलं आहे त्यांनी याला इकडं.
ना. आम्हाला एक नाही आणला.
मी एक नाही घालला अजून तर का आम्हाला पेढे देत नाही हो.
काय चांगला खेळ झाल्या गोष्टी.
पाच झाले, दहावीला पाच झाले.
खेळला क्रिकेट डायरेक्ट.
पाच झालं बस, पाच झालं बस,
आज फुल टाईट का? आज टाईट होईल.
आमचं काम आहे बाबा इथं.
गोटे घेऊन आले काय?
पाच झालं. गोटे घाला नको बाबा.
गोट्या घालल्यात पोरं का रे?
विका मला वाटलं विकायचेत का काय.
नाही बाबा, हे काही का नसतं.
त्याला लागला
ए क्रिकेट गेलो चला.
नको.
आजच्या दिवस, आजच्या दिवस पाऊस पडतोय.
पाऊस पडतोय. नको क्रिकेट. पाय सटकतात रे क्रिकेट.
तर गाईज आता आम्ही नटून सजून आला, रील काढायला. दर्शा आला चड्डीवरतीच. आता रील काढता ना, गावात लग्न पण आहे. यो चाललंय ऑर्डरला दलिंदर.
म्हणजे लग्न झाले हो.
लग्न झालं होय. चला काय लग्न म्हणजे काय, आता काय आता काय सांगू ना काय राहू तुम्हाला, जाऊ दे, नाही बोलत मी.
एवढं पाणी पडतंय.
मग काय पाऊस पडतोय एक बाजूला. हे बघा इथं आता रील काढून घेतो. काय लग्नाला लग्नाला वरात वरात निघले आता वरात. ब्लॉक काय गेलाच नाही भेटला काय, वरात निघले गेला भाई, वरात निघली पण ब्लॉक नाही बघायला भेटला. आबे बोल बोल. Carry on, continue. काय एवढा काम होता आम्हाला जेवण वाटायचा तर काहीच नाही व्हिडिओ काढायला भेटला आमच्या. काही नाही भेट पण कॅमेरामॅन नाही होई तर काय सांगू ना काय राहू. इकडे शेट बसलाय. हे काय या बाई, या दाखव, या काय बघतोय?
पाणीपुरम.
<laughs> पाणी भरतोय ना बापाला या ठेवलं ते छत्री.
पाऊस पडला खूप आमच्याकडे पण.
लयच पाडला पाणी, पाणी लय पाडला ना आपली.
बाप्पाच नाही भिजला.
बापासाठी छत्री न भिजण्यासाठी. ओ यो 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 शेट, यो शेट.
मग करतोय.